ओम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत श्री गणेश पुराण कथा आणि आजच्या भागात आपण बघणार आहोत परशुरामांची कथा. ब्रह्मदेवांनी व्यासांना गणपतीच्या संकष्ट चतुर्थीचे व्रत सांगितल्यानंतर त्यांना गणेश भक्तीपर अनेक कथा सांगितल्या आणि सर्वप्रथम त्यांनी त्यांना विष्णूचा अवतार परशुराम यांची कथा सांगितली. परशुरामाने लहानपणी पित्यापाशी राहूनच विद्याभ्यास केला. वेदाध्ययन झाल्यानंतर ते तपश्चर्येसाठी अरण्यात गेले. एके दिवशी सहर्ष अर्जुन आपल्या सैनिकांसमवेत शिकारीसाठी निघाले असता तो श्वेतद्वीपातील वनात श्वापदांच्या मागे भटकू लागला. मध्यान्हसमयी जो जगन्मनी ऋषींच्या आश्रमापाशी आला. त्याने त्यांचे दर्शन घेतले. ऋषींनी त्यांचे स्वागत केले. जगन्मनी ऋषींच्या सांगण्यावरून सहर्ष अर्जुन स्नानासाठी गेला असता जगन्मनी ऋषीने कामधेनूला वंदन केले. तिला सहर्ष अर्जुन व त्यांच्या सैनिकांसाठी भोजन देण्यासाठी विनंती केली. कामधेनूने उत्तम प्रकारे भोजन उत्पन्न केले. ती व्यवस्था पाहून सहर्ष अर्जुनाला मोठे नवल वाटले. तेव्हा त्याने ऋषींना विचारले, ऋषी, ही सर्व व्यवस्था तुम्ही कशी काय करतात? जगन्मनी सहजतेने म्हणाले, राजा, माझ्या आश्रमात कामधेनू आहे. तिच्या कृपेनेच या सर्व गोष्टी साध्य झाल्या. हे रहस्य कळता सहर्ष अर्जुनाच्या मनात कामधेनूची अभिलाषा निर्माण झाली आणि तो म्हणाला, ऋषी, तुम्हाला कामधेनूचा कितीसा उपयोग होतो? माझे राज्य मोठे आहे, मलाच तिचा जास्त उपयोग होईल. तुम्ही कामधेनूला माझ्या स्वाधीन करा, अशी माझी आज्ञा आहे. जगन्मनी ऋषींनी पुढील अनर्थाची कल्पना आली. ते सहर्ष अर्जुनास म्हणाले, तू सज्जन आहेस. राजाने व तत्सम अन्य कोणीही ब्राह्मणाच्या संपत्तीचे हरण करू नये, त्याचे रक्षण करावे असे आपले शास्त्र सांगते. तुझा सन्मान करून मी स्वतःवरचं संकट ओढवून घेतलं आहे. जगन्मनी ऋषींचे बोलणे ऐकून सहर्ष अर्जुनास खूप राग आला. तो आपल्या सैनिकांना म्हणाला, बघता काय, या आश्रमाच्या गोठात बांधलेल्या कामधेनूला घेऊन या. सैनिकांनी कामधेनूला धरून आणले. ती मोठ्याने हमरू लागली. तिची अवस्था पाहून ऋषींच्या डोळ्यात पाणी आले. त्यांनी तिला हात जोडले आणि म्हणाले, माते, तुझे रक्षण करण्यास मी असमर्थ आहे. आता तूच या दुष्टाला धडा शिकव. तेव्हा कामधेनूच्या सर्वांगातून सहस्रावधी सैनिक उत्पन्न झाले. त्यांनी सहस्रार्जुनाच्या सर्व सैनिकांचा वध हा केला. हे सर्व डोळ्यासमोर घडलेले पाहून सहस्रार्जुनाला अधिकच चेव आला. त्याने आश्रमात घुसून जगज्जननी ऋषींची निंदा केली. त्यानंतर संतापाच्या भरात त्याचा वध केला. पतिनिधनाने आक्रोश करणाऱ्या रेणुका मातेलाही त्याने 21 बाण मारून विद्ध केले. तेव्हा तिने त्याला शाप दिला, अरे नराधमा, तू माझ्या सौभाग्याचे हरण केलेस, त्याबद्दल माझा पुत्र परशुराम तुला चांगली शिक्षा करेल. तुझे सामर्थ्य असलेल्या ह्या भुजाच तो तोडून टाकेन. या सर्वात कामधेनू अदृश्य झाली. तिच्या लोभापायी आपल्या हातून ब्रह्महत्या घडली. त्याच्या सातवी पत्नीने आपल्याला शाप दिला म्हणून सहर्ष अर्जुन व्यथित झाला. शोकाकुल रेणुका माता एकसारखी रडत होती. त्यामुळे तपोमग्न परशुराम भानावर आले. आश्रमात काहीतरी विपरीत घडले आहे हे त्यांच्या लक्षात आले आणि ते त्वरित तेथे आले. आपल्या पित्याला मृत अवस्थेत व मातेला जखमांनी तळमळताना पाहून त्यांचे हृदय विदीर्ण झाले. परशुरामांची तगमग पाहून रेणुका धापट टाकत म्हणाली, बाळा, जे घडायचे ते घडून गेले. त्या दुष्ट सहर्ष अर्जुनास तू चांगली शिक्षा कर. त्याला जन्माची अद्दल घडव. त्याने मला 21 बाण मारले. याच्या निषेधार्थ तू 21 वेळा पृथ्वी निक्षत्रिय कर. परशुरामाला शोकवेग आवरेना. तेव्हा दत्तात्रय तेथे प्रगट होऊन त्यांचे सांत्वन केले. त्यांच्या सूचनेनंतर परशुरामाने आपल्या माता पित्यांचे दहनादी उत्तर कार्य केले. रेणुका मातेने आपल्या पुत्रा शंकराची आराधना करण्यास सांगितलं. त्यानुसार परशुरामाने कैलासावर जाऊन शिवस्तुती केली. त्यांना वस्तुस्थिती सांगून सहाय्य करण्याची विनंती देखील केली. भगवान शंकर म्हणाले, परशुरामा, तू गणपतीची आराधना कर. शंकराने परशुरामाला श्री गणेशाय नमः या मंत्राचा उपदेश केला. आराधनेच्या संदर्भात मार्गदर्शन केले. परशुरामाने कृष्णा नदीच्या उत्तरेकडील अरण्यात निवास हा केला. तेथील शांत वातावरणात त्यांनी एकाग्र चित्तेने व अनन्य भावाने शिवोपदिष्ट गणेश मंत्राचा लक्ष संकेत असा जप केला. प्रसन्न झालेल्या गणपतीने त्यांना सगुण साकार रूपात दर्शन दिले. कार्यसिद्धीसाठी स्वतःचा परशु दिला. यशस्वी भव असा आशीर्वाद देऊन ते अदृश्य झाले. परशुरामाने स्वतःच्या तपश्चर्येच्या स्थानी गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना केली. तो गणपती मयुरेश्वर म्हणून विख्यात आहे. कालांतराने त्या स्थानी गजाननाने कमलासूर नामक दैत्याचा वध केला. परशुरामाचे आधीचे नाव भार्गवराम व गणपतीचे परशु दिल्यानंतर ते परशुराम म्हणून मान्यता पावले. गणेश कृपेने त्यांना मोठे सामर्थ्य प्राप्त झाले. परशुरामाने सहर्षार्जुनाला युद्धाचे आव्हान दिले आणि त्या युद्धात सहर्ष अर्जुनाचा पराभव करून परशुरामाने त्यांचे दोन हात ठेवून बाकीचे सर्व हात छेदले. पुढील काळात जेव्हा जेव्हा क्षत्रियांचे प्राबल्य वाढले तेव्हा तेव्हा परशुरामाने त्यांना संहार केला व मोठा यज्ञ करून पृथ्वी ती ब्राह्मणांना दान दिली. अशा प्रकारे त्यांनी 21 वेळा पृथ्वी निक्षत्रिय करून माता रेणुकेला दिलेला शब्द हा परशुरामांनी पाळला. मित्रांनो, श्री गणेश पुराण कथेचा पुढील भाग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.